शून्य कोन कसा असतो आपला, की जेव्हा एकावर एक रेष असते आणि याच्यामध्ये काही हालचाल झालेली नाही, त्याला शून्य कोन म्हणतो. त्याच्यानंतर लघु कोन काय राहतं, जर कोरभरपेक्षा कमी हे असेल तर त्याला लघु कोन म्हणतो. मग कोरभर कसं असते, कोरभर असते असं आहे की नाही, आपण कोर एका चपातीचे चार तुकडे करतो त्याला कोरभर म्हणतो, तर त्याला काटकोन म्हणतो. ठीक आहे. मग कोरभरपेक्षा कमीला लघु कोन म्हणतो, कोरभरला काटकोन म्हणतो. तर कोरभरपेक्षा जास्त असेल तर मग काय म्हणू, त्याला विशाल कोन म्हणू. ठीक आहे. आता कोरभर झालं, कोरभरपेक्षा कमी, कोरभरपेक्षा जास्त. आता <clears throat> सरळ जर असेल, अर्धा असेल, ठीक आहे, अर्धी रेष अर्धाच गोल असेल तर त्याला आपण सरळ कोन म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण अर्ध्यापेक्षा जर जास्त असेल अंतर तर त्याला म्हणतो आपण प्रविशाल कोन, अर्ध्यापेक्षा जास्त. आणि पूर्णच्या पूर्णच रेष असेल, म्हणजे हे इकडून काटा फिरवून वापस त्याच ठिकाणी गेला आणि हे फिरलेलं दाखवलं, याला आपण पूर्ण कोन म्हणतो.